वारीच्या निमित्तानं पंढरपूर या ठिकाणी आपणा सर्वांच्या हृदयामध्ये ज्यांना आढळ असं स्थान आहे असे श्री वल्लभ शेळके सर यांनी या आषाढी वारीच्या आयोजन केलेलं आहे. परवा राजूर येथून पंचेचाळीस बस गेल्या होत्या आणि आज त्यामध्ये अधिक वाढ झालेली आहे. इतका मोठा उदंड प्रतिसाद लोकांमधून मिळाला आहे, त्याचं कारण शेळके सरांवर असणारा परिचय, प्रेम. शेळके सरांनी स्नेहलताई शेळके या जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य असताना आपल्या पठार भागावर जे काही काम केलं ते अतिशय उल्लेखनीय आहे. विविध प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. खरं तर नुकताच प्रयाग येथे कुंभमेळा झाला, तो बारा वर्षाने होतो, परंतु आषाढी वारी ही दरवर्षी असते आणि तितक्याच म्हणजे धार्मिक भावनेनं किंवा विठ्ठलाच्या ओढीनं लोक पंढरपूरला जात असतात. अनेकांना जाणं शक्य होत नाही, वारीमध्ये जाता येत नाही आणि यात्रेच्या वेळेस खूप गर्दी असते. परंतु शेळके सरांनी यात्रेच्या काही दिवस अगोदर पंढरपूरच्या हे नियोजन केलेलं आहे आणि आपण सर्वांना पंढरपूर ठिकाणी या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेऊन खूप मोठं आत्मिक समाधान लाभणार आहे. खरं तर वल्लभ शेळके सरांबाबत बोलायचं म्हटलं तर कार्य हाच परिचय. त्यांचं आपल्या पठार भागावर कुठेही कोणाचाही कुठलाही छोटासा कार्यक्रम असो, मोठा कार्यक्रम असो, ते आवर्जून हजर असतात. त्यांना कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही. सर्वसामान्यांमध्ये राहून सेवा करणं ही कोणालाही शक्य नाही. निश्चितपणे त्यांच्या नावात वल्लभ म्हणजे श्री गुरु दत्तांचं नाव त्यांच्यामध्ये आहे. त्यांच्याकडं त्यांनी स्वामी समर्थांचं मंदिर समर्थ कॉलेजमध्ये बांधलेलं आहे आणि स्वामी समर्थांचे ते खूप मोठे भक्त आहेत. मी आपणा सर्वांना श्री रंगस्वामी महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने या यात्रेसाठी शुभेच्छा देतो.
बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटातील सर्व पांडुरंगाच्या भक्तांना पांडुरंगाची वारी घडवण्याचं काम वल्लभ शेळके सर आणि त्यांच्या कुटुंबियांनी अतिशय उत्तम प्रकारे अतिशय उत्तम नियोजनात पार पाडलेलं आहे. राजुरी या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली कदम यांनी कीर्तनातून ही संकल्पना मांडली होती. त्याच कीर्तनात शेळके सरांनी माऊलींना शब्द दिला होता की मी हे काम नक्की करेल आणि दिलेला शब्द शेळके सरांनी पाळला आणि बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटातील जास्तीत जास्त सर्वसामान्य तळागाळातील जो व्यक्ती पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आजपर्यंत जाऊ शकला नाही अशा सर्वसामान्य व्यक्तींना पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घडवण्याचं काम वल्लभ शेळके सर आणि त्यांच्या परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. या माध्यमातून वल्लभ शेळके सरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना या सर्व पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तांचा आशीर्वाद आणि पुण्य लाभल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे वल्लभ शेळके सरांना यापुढील काळात देखील अतिशय चांगलं कार्य त्यांच्या हातून घडो हीच मी रंगनाथ स्वामी चरणी प्रार्थना करते आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीला जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना मी समस्त अनेक ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे सर्व वारकऱ्यांच्या वतीने, समस्त अनेक ग्रामस्थांच्या वतीने आणि पठारवासियांच्या वतीने वल्लभ शेळके सरांना आणि त्यांच्या परिवाराला मनापासून धन्यवाद देते.